जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्याद्वारे वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एक सूचनापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या सूचनापत्रकमध्ये खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती महामंडळाच्या संकेतस्थळावर तसेच वर्तमानपत्रामध्ये. त्यामध्ये बघा, एकूण चौतीस संवर्ग होते, त्यासाठी आठशे दोन परमनंट पदासाठी पदभरती होणार होती. तर त्यामध्ये इच्छुक उमेदवारांसाठी अर्ज जे आहे ते तीन तीस तीन दोन हजार तेवीसपासून दोन चार दोन हजार चोवीसपर्यंत मागवून घेण्यात आलेले होते आणि त्याच्यानंतर तीन तारखेपर्यंत त्याचे पेमेंट करण्यासाठी सुद्धा मुभा दिलेली होती. तर त्यामध्ये बघा, त्या दरम्यान काळामध्ये महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास जे वर्ग आहे त्याच्यासाठी आरक्षण जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच चौतीस संवर्ग जे होते त्या चौतीस संवर्गातील आठशे दोन पदापैकी जवळपास बघा तेवीस संवर्ग जे आहेत त्या संवर्गामध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासकरता बिंदू नामावलीच्या अंडरमध्ये एक नवीन सामाजिक आणि समांतर आरक्षणाचा तपशील जो आहे तो त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे या शुद्धीपत्रकातून. त्यामध्ये बघा, पहिलं पद आहे उप अभियंता, त्याच्यासाठी एस सी बी सीसाठी एक राखीव पद ठेवून तेरा पदांसाठी जे पद आहेत ते शुद्धीपत्रकामध्ये दाखवण्यात आलेले आहेत. सहाय्यक अभियंतामध्ये एकशे पाच पद आहेत, त्यापैकी तेरा एस ई बी सीसाठी राखीव करण्यात आलेले आहेत. सहाय्यक अभियंता यांच्यासाठी एकोणीस पदं होते, त्याच्यातले दोन पदं एस सी बी सीसाठी, सहाय्यक रचनाकारमधील सात पदापैकी एक पद एस सी बी सीसाठी, अशा सगळे जे पदं आहेत जवळपास चौतीस संवर्गापैकी तेवीस संवर्गातील जे पद आहेत त्यांच्यामध्ये एस सी बी सी या आरक्षणाचा समावेश बंधू बिंदू नामावली यांच्याद्वारे करून परत एकदा एक शुद्धीपत्रकमध्ये त्यांनी तपशील आहे तो तपशील आपल्यासमोर मांडलेला आहे आणि त्याविषयी डिटेल्समध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. जवळपास हे ते तेवीस संवर्ग आहेत, यामध्ये त्यांनी ही बिंदू नामावलीमध्ये एस सी बी सी आरक्षणाचा समावेश केलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमधील तरतुदीत म आ वि महामंडळाने चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी चौतीस संवर्गातील पदांच्या भरतीसाठी प्रक्रियेत मूळ जाहिरातीमधील सहयोगी रचनाकार, उपरचनाकार, उपप्रमुख लेखा अधिकारी, अधिष् कनिष्ठ अभियंता, विभागीय अग्निशामक अधिकारी, कनिष्ठ संचार अधिकारी, वीज तंत्री हे जे सात प्रवर्ग आहेत याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्यांचा बदल होत नाही. त्याचबरोबर बघा, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, सहाय्यक व गाळणी निरीक्षक या पदामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारसीनुसार राज्य शासनाच्या निर्णयाने कुणबी, कुणबी मराठा, कुणबी नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठा सामाजिक इतर मागास वर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त करून दिले, परंतु मूळ जाहिरातीकरता वयाधीन ठरवल्यामुळे अर्ज सादर करू न शकलेल्या उमेदवारांना सदर पदांकरिता नव्याने अर्ज सादर करण्याची संधी आवश्यक आहे. आणि अशा विद्यार्थ्यांना नव्याने अर्ज सादर करण्याची संधीसाठी लिंक उपलब्ध करून द्यावं असं I B P S यांना कळवण्यात आलेलं आहे. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी दिनांक सात नऊ दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये गठीत माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त समितीच्या शिफारसीनुसार इतर मागास वर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त केलेल्या उमेदवारांबाबत करावयाच्या कारवाई शासनाने अप्रतिम मागवण्यात आले होते. हे त्यांनी पूर्ण डिटेल्स दिलेत आहेत. सव्वीस तेवीस संवर्गातील जे पद आहेत या पदामध्ये सामाजिक समांतर आरक्षणात बदल होणार आहे आणि त्याच्यासाठी कारवाई आहे ती खालीलप्रमाणे करण्यासाठी त्यांनी मंजुरी दिलेली आहे. तर कशा प्रकारे अराखीव किंवा आर्थिकदृष्ट्या घटक ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवारांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अन्वये एस सी बी सी प्रमाणपत्राचे जात प्रमाणपत्र प्राप्त केलेले असल्यास त्या उमेदवारांना एस सी बी सी प्रवर्गाचा दावा कर करण्याबाबतचा विकल्प देणे. तर याआधी तुम्ही या भरतीसाठी अराखीव म्हणजे ओपन आणि त्याचबरोबर ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि जर तुम्ही या दोन्ही प्रवर्गातून फॉर्म भरून जर नंतर तुम्ही एस सी बी सी या संवर्गामध्ये जर मोडत असाल तर तुम्हाला अराखीव आणि ई डब्ल्यू एसमधून परत एकदा एस सी बी सी या कॅटेगरीमध्ये जाता येणार आहे. सात नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयात गठीत न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्ती समितीच्या शिफारसीनुसार राज्य शासनाचे निर्णयान्वये कुणबी, कुणबी मराठा व कुण मराठा कुणबी नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठा समाजातील प्राप्त उमेदवारांना इतर मागासवर्गाचे जात प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत कारवाई सुरू आहे. त्यामुळे महामंडळातील सरळसेवा भरतीच्या अराखीव किंवा आर्थिकदृष्ट्या घटक प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवारांनी इतर मागासवर्ग प्रमाणपत्राचे जात प्रमाणपत्र प्राप्त केले असल्यास त्या उमेदवारांना इतर मागासवर्ग प्रमाणपत्राचा दावा करण्याबाबतचा विकल्प देणे. अराखीव प्रवर्गातील जे उमेदवार मूळ जाहिरातीकरिता वयाधीन ठरल्यामुळे अर्ज सादर करू शकले नाहीत अशा अराखीव प्रवर्गातील उमेदवारांना एस सी बी सी प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र सादर केल्यास त्यांना नव्याने अर्ज सादर करण्याची संधी देण्यात येणार आहे. बघा, अराखीव प्रवर्गामध्ये तुम्हाला जे मूळ जाहिरातीमध्ये वय आहे ते वय जर तुमचं भरत नसेल तरीही तुम्हाला आता एस सी बी सीचं तुम्ही सर्टिफिकेट काढलं असेल तरी तुम्हाला इथं फॉर्म भरण्यासाठी संधी प्राप्त करून देण्यात येणार आहे. अराखीव प्रवर्गातील कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठा समाजातील जे मूळ जाहिरातीकरता वयाधीन ठरल्यामुळे अर्ज सादर करू शकले, बघा परत तेच दिले. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास जे वर्ग आहे त्या वर्गाला सात नऊ दोन हजार चोवीसच्या जी गठीत केलेली आहे त्या निर्णयानुसार कुणबी मराठा व कुणबी नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठा समाजातील इतर मागास वर्गाचे जात प्रमाणपत्र उपलब्ध झालेल्या उमेदवारांना तसेच इतर कोणत्याही सामाजिक आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीस कोणत्याही परिस्थितीत आर्थिकदृष्ट्या घटक प्रवर्गाचा लाभ अनुज्ञेत करण्यात येणार नाही. बघा, तुम्ही जर ऑलरेडी एस सी बी सीचं जर आरक्षण काढलं असेल, एस सी बी सीचं सर्टिफिकेट काढलं असेल तर तुम्हाला एस सी बी सीमधूनच आरक्षण कॅटेगरीमधूनच फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला ई डब्ल्यू एसमध्ये कन्सिडर केल्या जाणार नाही. अराखीव प्रवर्गातील जे उमेदवार मूळ जाहिरातीकरता वयाधीन ठरल्यामुळे अर्ज सादर करू शकले नाहीत अशा अराखीव प्रवर्गातील उमेदवारांना एस सी बी सी व इतर मागासवर्ग जात प्रमाणपत्र सादर करून नव्याने अर्ज सादर करण्याची शक्यता असल्यामुळे परीक्षा घेण्यात आलेल्या अकरा संवर्गापैकी आठ संवर्गातील दोन टप्प्याने परीक्षा घ्यावी लागल्यास परीक्षेचा निकाल समीकरण पद्धतीने गुणांकन. बघा, जर आता तुम्हाला पहिलं त्यांचे काही संवर्गाचे एक्झाम झालेले आहेत आणि आता हे फॉर्म भरल्याच्या नंतर परत जी एक्झाम घेतली जाईल तर याच्यामध्ये दोन्हीमध्ये नॉर्मलायझेशन करून तुमचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट लावण्यात येणार आहे. नव्याने अर्ज सादर न केल्यास पूर्वी झालेल्या परीक्षेच्या आधारे निकाल जाहीर करण्यात येईल. त्याचबरोबर जे उमेदवार अनु अनुपस्थित होते, ॲबसेंट होते, त्यांना पुन्हा संधी दिली जाणार नाही. आता जर तुम्हाला S C B C reservation जर मिळाला असेल आणि तुम्ही त्याच्यातून फॉर्म भरला नाही, ई डब्ल्यू एसमधून पूर्वी भरलेला तसाच जर राहू दिला तर ई डब्ल्यू एसमधूनच कन्सिडर करणार आहेत. आणि पूर्वी झालेली जी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये तुम्ही फॉर्म भरून जर ॲबसेंट असाल तर तुम्हाला परत एक्झाम देता येणार नाही. वरीलप्रमाणे कारवाई करण्यासाठी ज्या उमेदवारांनी एस सी बी सी व इतर मागास प्रमाणपत्र प्राप्त केले आहे अशा उमेदवारांना विकल्प सादर करण्यासाठी लिंक उपलब्ध करून देण्याबाबत त्यांनी I B P एसला कळवलेलं आहे. त्याचबरोबर वयामुळं, वय जास्त झाल्यामुळं जे फॉर्म भरू शकले नाहीत अशाही सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्यातल्या कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबीमधले जे कॅ कास्टमधले जे स्टुडंट आहेत त्यांनासुद्धा फॉर्म भरण्यासाठी लिंक उपलब्ध करून द्या असं I B P एसला त्यांनी माहिती दिली आहे. त्याचबरोबर जे I B P S यांनी वर नमूद केलेल्या लिंक उपलब्ध करून दिल्यानंतर त्याबाबतचे सविस्तर सूचनापत्रक स्वतंत्ररित्या महामंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिले जाईल. बघा, जसं आता ही I B P एसला त्यांनी सांगितलेलं आहे, I B P एसनं जशा पद्धतीनं नवीन फॉर्म भरण्यासाठी लिंक उपलब्ध करून देईल ज्या प जेव्हा तेव्हा ते त्यांच्या या महामंडळाची जी वेबसाईट आहे या ऑफिशियल वेबसाईटवरती फॉर्म भरण्याची लिंक देणार आहे. त्याबरोबर जे सूचनापत्रक आहे, कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे, कोण कोण अप्लिकेबल आहात, तुम्ही याआधी फॉर्म भरलाच नाही आहे आणि तुम्हाला आता तुमच्याकडे एस सी बी सीचं सर्टिफिकेट आलं आहे तर तुम्ही नव्याने अर्ज करू शकता का, किंवा तुम्हाला फक्त एस सी बी सीसाठीच ही लिंक ओपन होणार आहे का, किंवा ओपन किंवा अदर कॅटेगरीजवालेसुद्धा नव्याने याच्यामध्ये अर्ज करू शकतात का, या सगळ्यांविषयी डिटेल्समध्ये माहिती आली की आपल्या चॅनलवर त्याच्याविषयी डिटेल्समध्ये माहिती दिली जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तसेच सगळ्या पी डी एफ नोट्स मिळवण्यासाठी आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.